उपमुख्यमंत्री अजित पवार पुन्हा एकदा वादाच्या भोवऱ्यात त्यांच्या दोन्ही मुलांवर गंभीर आरोप झाले असून राज्याच्या राजकारणात राज्चा मोठी खळबळ उडाली आहे पार्थ पवार यांच्या अमेडिया होल्डिंग्ज एल एल पी या कंपनीनं अठराशे कोटी रुपयांच्या बाजारभावाची जमीन केवळ तीनशे कोटी रुपयात विकत घेतल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे या प्रकरणामुळे अजित पवार अडचणीत सापडले असतानाच काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी त्यांच्या दुसऱ्या मुलावर म्हणजे टँगोदारू कंपनीशी संबंधित भ्रष्टाचाराचा आरोप केलाय हर्षवर्धन सपकाळ यांनी पत्रकार परिषदेत आरोप करताना म्हटलंय की अजित पवार स्वतःची संपत्ती लपवण्यासाठी आणि तुरुंगवास टाळण्यासाठी भाजपात गेलेत पण पक्ष बदलल्यानंतरही त्यांचे कारनामे सुरूच आहेत दोन्ही मुलांना ते दोन नंबरचे धंदे करायला लावतात आणि स्वतः नंबर, नंबर बनवून उपमुख्यमंत्री पदाची खुर्ची घट्ट पकडून बसले सपकाळ म्हणाले की अजित पवार यांच्या मुला एका मुलाचं नाव भ्रष्टाचारात तर दुसऱ्याचा दारू व्यवसाय त्यांच्या एका मुलाची कंपनी पुण्यातील सरकारी जमिनीच्या व्यवहारात अडकली आहे तर दुसऱ्याची टँगो नावाची दारू कंपनी आहे ज्याला अजित पवार यांनी अबकारी मंत्री म्हणून निर्णय घेत संरक्षण दिलं असा आरोप त्यांनी आहे यांनी पुढे की टँगो कंपनीला थेट फायदा मिळावा म्हणून अजित पवारांनी अबकारी खातं आपल्या ताब्यात या खात्याशी संबंधित निर्णय ते स्वतः घेतात ला आर्थिक लाभ मिळतो त्यामुळे राज्यात डबल गेम डबल भ्रष्टाचार सुरू आहे एकीकडे जमिनीचे व्यवहार तर दुसरीकडे दारू कंपनीला मिळालेला संरक्षण हा डबल धमाकाच आहे अशी टीका सपकाळ यांनी केली आहे त्यांनी अजित पवार यांच्या यांना भस्म्या आजार झाला असल्याचं सांगत म्हटलंय की हा आजार असा आहे की कि कितीही खल्लं तरी अजून खावं असं वाटतं आधीच एवढं खल्लं आहे तरी अजून किती खाणार